हाय हॅलो, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूप खुश असाल, आनंदी असाल. तर चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात अशी काहीशी झालेली आहे आणि आजचा व्हिडिओ हा खूप स्पेशल आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी वेगळं बघायला भेटणार आहे. चला तर मग हा आहे कॉलेजचा कॅम्पस आणि डायरेक्ट मी व्हिडिओ चालू करते हा आज कॅम्पसमधून. इकडे मुलांची रहदारी वगैरे चालू आहे. कॉलेजचं लाईफ म्हणजे कसं, जीवन हे वेगळंच, एक वेगळीच म दुनिया असते कॉलेजमध्ये असताना. आणि पाहू शकता या कॅम्पसमध्ये खूप सारे झाडी वगैरे तुम्हाला पाहायला भेटतील आणि मुलांचा मॉर्निंग मूड, काही कॉलेजमध्ये येत आहेत तर काही लेक्चर अटेंड करत आहेत. तर ही सगळी वाईब्स कॉलेजमध्ये येते. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला कॅम्पसचा थोडाफार व्ह्यू देते, कारण की इथे जास्त स्टुडंट तुम्हाला आत्ता दिसणार नाही, कारण त्यांचे लेक्चर्स वगैरे चालू झालेले असतील, त्यामुळे ते लेक्चरमध्ये असतील आणि काही विद्यार्थी इकडे उभे राहिलेले आहेत. तर इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे की कॉलेजमध्ये एक वर्कशॉप आहे आणि त्या वर्कशॉपमध्ये कोणीतरी स्पेशल गेस्ट येणार आहे आणि ते स्पेशल गेस्ट पाहण्यासाठी तुम्ही पण माझ्यासोबत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ते गेस्ट विद्यार्थ्यांसोबत काय करणार आहेत, काहीतरी चमत्कारिकच काहीतरी होणार आहे, हे पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा बघावं लागेल, तरच तुम्हाला समजेल की या व्हिडिओमध्ये नेमकं असं झालं काय किंवा होणार काय. चला तर मग मी स्वतः अनुभवले ते तुम्ही माझ्यासोबत देखील अनुभवा. चला तर मग आपण डाय डिरेक्टली जाऊ, कुठपर्यंत प्रिपरेशन झालं आहे ते पाहू, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला पुढील अपडेट देतच राहीन. चला तर या बिल्डिंगमध्ये वरती जे व्हर्च्युअल रूम होतं त्या व्हर्च्युअल रूममध्ये तो वेबिनार होता. चला तर तुमचं म्हणजे आपल्या तुम्हालाही देखील माझ्यासोबत प्रिपरेशन दाखवते. या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, दोन्ही साईडला रांगोळीचं काम चालू आहे. आणि या ठिकाणी बघा, welcome, तुमचं पण ब्लॉगमध्ये welcome. या ठिकाणी हे स्टुडंट रांगोळी घेऊन चाललेले आहेत आणि हे पहा इकडं हिच्याकडे हे रांगोळीचं दिलं आहे, त्यामुळे हिला म्हणते ही ब्लॉगमध्ये घ्या म्हणून. आणि त्या दिवशी आम्ही साड्या वगैरे घातल्या होत्या, प्रत्येकाचे रिॲक्शन कॅप्चर करत होतो, पण जास्त काही रिॲक्शन कॅप्चर करता आली नाही. चला तर मग या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, काही जण यांना ओळखत असतील किंवा नसतील. हे आहेत मंगेश वाघमारे सर आणि यांचं आज होतं एक्सपर्ट टॉक. तर चला तर मग कार्यक्रमाचं उद्घाटन वगैरे सर्व झालेलं आहे आणि त्यांची भाषणाला सुरुवात ही होणारच होती. त्यांनी त्यांच्या अनोख्या शब्दामध्ये आणि अनोख्या वातावरणामध्ये, अनोख्या अंदाजामध्ये त्यांनी आप खूप सारं लाईफ स्किल डेव्हलपमेंटवर खूप मस्त असं लेक्चर दिलं. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकत असाल तर मुलांना हिप्नोटाईज केल्यासारखं त्यांनी अगदी सर्वजण झोपेत झोपेत म्हणजे डुकल्याच खात होते. या ठिकाणी तुम्ही लाईव्हला पाहिलंच असेल. तर खूप मस्त एक्सपिरियन्स होता हा आणि त्यांचं लेक्चर देखील खूप चांगलं होतं. विद्यार्थ्यांना ह्या लेक्चरने त्यांचं म्हणजे अंतर्मन अगदी प्रोत्साहित झालं होतं. कोणीतरी आपल्याला प्रेरणा देणारं थॉट जर दिलं तर ते नक्कीच प्रेरणादायी होतं. आणि या ठिकाणी ज्यांनी हे लेक्चर ऑर्गनाईज केलं होतं त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी पहा. त्यांना काय बोलून काय करू आणि काय नाही हे सगळं झालं होतं. हे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदच सांगून जात आहे. त्यांनी आपल्या त्यांनी देखील शेरोशायरी करत या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन केलं. आणि त्यानंतर तुम्हाला सांगते, साडेदहाला जे लेक्चर चालू झालं तर ते लेक्चर थेट साडेबारापर्यंत चाललं. एकही विद्यार्थी लेक्चरला न बसणारा त्यांच्या लेक्चरला एवढा वेळ बसला. पोटात तर कावळे कुडकुडतच होते. त्यामुळे सर्वांना हा स्नॅकचा स्नॅक्स देण्यात आला. स्नॅक्स म्हणजे काय तर आपला सर्वांचा फेवरेट वडापाव. मस्त असा वडापाववर ताव मारला आणि त्याच्यानंतर मग ह्या कार्यक्रमाचा एंड झाला. चला तर मग आपण निघूया. आणि या ठिकाणी मोह काही आवरेनाच, एवढा व्हिडिओ शूट केला, पण घरी जातानाचा अवतार कसा दिसतोय हे पाहण्यासाठी मिररमध्ये सेल्फी घेणं गरजेचंच होतं. त्यानंतर मी डिरेक्टली गाडीला चावी लावली आणि डिरेक्ट गाडीवर बसले. आणि हे पहा, रस्ता असा सुनसान होता, त्यातली त्यात रोडचं काम चालू आहे आणि रस्त्यावर. चला तर मग घरी जाऊन बोलते तुमच्यासोबत. त्यानंतर पहा, घरी आल्याच्यानंतर ब्लॉग शूट करायला काही वेळच भेटला नाही. त्यानंतर डिरेक्टली संध्याकाळचा नाईट व्ह्यू पहा आणि त्यासोबतच आजचा व्हिडिओ या ठिकाणी मी एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वांनी खुश राहा.